रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज बघू शकता, आज आहे बैलपोळा. आम्ही इथं रमलोय, बैल सजवायचे आम्हाला. हे बारके चिल्ले पाल्ले आले घर. हे एक बैल धरा, हे दोघे बैल धरणार आहे. आम्ही आहे रिक्कम टोळे. या ना पा बैल बकडे कडे रंगून ठेवल्या.
तानाले फोटो
फोटोज तर चालू आहे, त्याला गळ्यात हात टाकून इशू. तर आपल्याला आता इकडं बैल सजवायचे, इकडे गावडे आहे. पप्पा येत आहे आता.
तुझे पप्पा
यानू, साई, इशू, सागर भाऊ येऊन बसले. ग- बैल मालकाचाच पत्ता नाही. बैल मालक तुम्ही का काय म्हणलं काय बा? तर आता आपल्याला बैल सजवायचे, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
चला फोटो चालतो.
हम्म.
हा.
हो ना. हा, तू काढते, तू गायला काढते.
तू चालते ना पुढे, मी या बहीण जाणार मी. आपण दोघं. हा, मी जाणार आहे.
इथे पासाला फाटून राहिली न बैल धरणे तुम्हाला.
कायले
कलर मारोस तर धर म्हणलं, धरावं लागतं त्याला.
मी जातो, मी जाऊ का?
हा, एक डुबशे देईन तुम्हाला फेकून. साई इकडं व्हायतो का? एक धरा ना.
मी चालतो ना.
गावाला जेवण.
<laughs>
दे, मी चालतो.
हा मित्रांनो, असा चालू आहे आमचा जुगाड.
हा.
पप्पी घे त्याची.
हाव.
घे ना लगे. मी घेऊ का?
नाही पिले मारन ते.
मी घेऊ का? घे ना.
दादा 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 हा मामा.
म्हणून मम्मी आवाज दूर जरा फोन कोणी तो.
दे दे बट
हा? येतो का?
ए, गोप्या! काय वाट पाहायला लागलो रे? चल भांडरे मग आता आलं ते एक तर शेट्ट्याच्या फोन आणि बियाच्या फोन लावून दिले.
आलं का ते?
चल बांध.
पहिले तोंडातून घाल त्याला.
माल नाही घालतात ते.
हे धर तू, माव येऊ दे.
एक एक गोप्या जाऊ दे. ए गोप्या, हे व्हिडिओ धर.
परी हूँ एक मिनिट.
हा, तू परी नंतर उडती आटप मला घरी जाणे मग का.
हे धर तू, जाऊ दे. काही नाही, जाम घरी.
मग भूक लागली मला. कसं चालू करा त्याला?
चालू आहे तो.
चालू ते का? उलटा आलं. हा बरोबर आहे, बरोबर आहे. ते लाईन नसतं आलं त्याला आहे ना. हा ये तिसरा हमारा अनन्या राऊत का एकदम नंबर वन बैल. ए पिल्या करू बंद.
चालते ना, काय काम आहे तुला?
नाही नाही रिकाम चोटच आम्ही. <laughs> कलर टाक आता घरी गेल्यावर गुलाल मारतो मी त्याला.
काय करू?
काय रे भो, लग्न करणे की नाही? लग्न करणे की नाही?
त्याला सोडून ते गावामध्ये सांड मारुतीच्या मंदिराला हिंगोळ लावून आता बैलासारखं.
हा, तू शिट्टी मला फोन लावून राहिला.
हा ना
हा.
पिले त्या बैलाला पा बरं चांगलं बांधलं का मामाना? छान बांधलं का त्या बैलाला?
उतरायचंय काऊन?
अरे बाबा ते बैल पाव दे तिला उतरून एकदा. साकाचा धरून दांगडो चालला बैलाचा. चाक बांधो पोरीला धरून नाही तर पुन्हा पोरगी टाकून कोणी इकडे पाडून
नाही, ते वरती दिसत नाही बा.
हा
मग एक साईड बांधलं
सेंटरला घे जरा.
नको टेन्शन घेऊ तू अजून ये ना ते.
ते पोरीचा बैल ते पोरीच्या बैलासारखं सगळं त्याला आज का बांधलं त्याला?
असं भांडण पडतो तो.
अरे असं बांधणं पडतं की पाय ते कोणी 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 घेऊन त्याला.
अ येडी आवल्यात.
पागल आहे तुम्ही तुम्ही आत्ता आत्ता आले नाही आनंदामध्ये.
हा नाही तर तुझं पायदा चीड झाला.
मग हे पण हात जळेल येड्या.
हा
नांद कुठं करती?
हा म्हणूनच त्याला फोन करेल ती झाले.
काय?
अरे ह्या का गाठावर मारलं रे.
अरे बरोबर आहे रे, सुटत नाही ते.
हा दिले चल धक्क्याला घरी घेऊन मी आलोच गाडी घेऊन.
घे घे बाशिंग घे.
ओय दे इथं सोडून
हे बाशिंग काय बांधलो त्याला पीठ उरेल रिकामी दे त्याला.
थांब रे. अरे चांगलं.
बरोबर रोड रोड आपल्या घरी नेऊन बांध त्याला. पैसे सोडून दे रे तिला.
पोळ्या बैलाला पोळ्या बी खाता नाही यार.
पहिले हे वाहनावरच
थांब लाला, जरा दम मार ना.
ते खाली लट.
उद्या बैल दे मला सावळ्याला.
हा लाईन घेऊन रे. हे कोण नेणार रे ती?
ते काय तिथं बैल मागच्या वर्षी पुरं वाकडं करून टाकलं ना बैल.
कोणता बैल?
लाल.
तुला
अरे ते उद्याच पळेच नाही ते. म्या मग मारू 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 काय शट मी घायल होऊन गेलो, ऋतिका घायल होऊन गेला. पण बैलानं काही एक हा त्यानं काही बैलानं काही ना हो एक काही झापणी मारली भाऊ.
ए रोती काय कोणतं झाड करते का
काय करेन मामन त्याच्या मामन त्या बैलाची पुऱ्या
ये भैया ते मामानं पुरा वाटत घेतो ना मामा बैलाला. अरे बरे याला भोखान काय बांधावले तो दुसरं मला
ए डावल्यात याला पहिले तुला पहिले हे मान म्हणलं म्या.
ए, गोळ्या झाल्याच्या येड्या अंड्याच्या.
थांबणार रे. ए असं बांधा बराबर रे, थांब राहू दे आज बराबर
थांब याला सर.
हा असं बांधला म्हणजे मी आता कधी बांधाला का गोळ्या गोळ्या झाल्या का रे गोप्या?
दे.
ही दोरी याच्यात काय मानली तुला?
दोरी घे जरशी
ही दोरी नव्हती दिसत का? सोड ये.
सोड दे.
माहिती तुमच्या
हे काय दोरी रे याला? त्याची दोरी कोण गायब केली?
हिराव दे थांब ना मग. थांब एक मिनिट.
हा हे दो थांब येड्या
हा कसं काय
रे येडा.
भोकाच्या.
अरे थांब ना रे, थांबतो सोडतो.
ते राहू दे, ते वर लटकोच आहे.
ते वर कसं ल- बराबर लटकताना ते येडी आवल्या.
अरे हे राहीन ना भाऊ रे.
थांबतो जरसं.
कोणीकडच्या कोणीकडे घालतो शॉर्ट.
आणू आपल्या काडी आणतो, दोन्ही काडीतली एक काडी आणू. हे आहे तर काही खरं नाही हे काही गोलाल मार तर मी त्याला आता घरी गेल्यावर पाहतो पन्नास एक रुपयाचा.
गुलाल टाकून दे घर त्याच्यावर.
हो ठीक घ्यायची का आपल्याला? ही घ्यायची का भैया? आता पोरगी पुरे आहे
ते काढ नको, राहू दे. आरण टोचायचं कोणालाच,
पाहून.
घे
माणसाला टोचायला लागलं त्या.
याला टोचायची एक काही टोचली याला टोचायची एक.
काय झालं का?
अरे त्या म्हाताऱ्याला विचार, ते घागर माळा आहे काय काय नाही ते मोरकी.
ए बाबा या साधा ना घरी चालले लोक. आता नंतर घालू यायला ते घागर माळांचं जा पहिले.
घुंगराचं जाळ वाजी कुळकुळ.
काय आलं लोक बैल चाललं घरी. होय रे ओय ओय गा- बाजी खाली पण होय घागर माळा
काय काय घागर माळा घाल नाही पण.
मग होय ए ना मी जात आधी
पाय तू पाय. पाय पाय सोना. अरे माझा व्हिडिओ चालू आहे.
मागच्या वर्षी तो व्हिडिओ लय भारी येले.
हा. कोणाचा?
संगीता ताईच पोरग आहे का असा गो- गोंडा भिंगे हो गुरु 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 गुरु.
हा अहो काय मिळालं मग आम्ही तर पळतच नव्हतो म्हणून म्हणलं मग कसं होईल.
तो काय करे रे तू मागच्या वर्षी तिकडे पिऊन पडेल नव्हता का?
अरे भैया यंदा मी केले रे म्हणून का नाही तुम्हाला एटीएम म्हणाला अंदर असता तरी नाईन्टी मारेल ना. <laughs> तुम्हाला का मला का?
लाताच घालीन तुला.
अरे भैया जाय गोप्या धाक. ओय भैना रे अण्णा रे
त्या का लाती देशील तू लगे ताना.
भैना अण्णा. ओय अरे घागर मा अण्णा जाऊ दे माझ्या घरी लोक घरी चालले ना.
तर मार ना तुला काय जेवायचं एवढं सुचत.
अरे जेव्हा तरी बैल मेरू नाही आम्हाला घालला ना मग आवल्या साऱ्या लाखाची पागल आहे काही मग अण्णा होय ना
अण्णा मग बाशिक अण्णा घरातून मला सांगशील तू बी.
मग पिल्लीन मला पुऱ्या गावात येईल नाही बाळांडीच्या नको बेटा आपल्याला घरी राहणे.
चाल बाबा.
होय, पप्पाला फोन कर.
लवकर जा- जाणे म्हणा आपल्या घरी.
हा, पप्पा येऊ राहिले आता. चाल सावड्या.
होय सही चालू ना.
पप्पा फोन
हा चाल मग लगेच सोड त्याला, बांध त्याला, सोड बांध.
मग
अबा म्हाताराचं दिमाग
हे घे पिले फोन धर बाळा. चालते व्हिडिओ. इकडून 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 बोट काढ, खाली धर.
ते खांदा नाही जमत काय ते
इकड माझ्याकडं माझ्याकडं कर. मला ते टाक्या वाटवलं.
मामा बरोबर. मी दुसऱ्याला राहतो भाई, आपण त्याच्यावर गुलाल टाकून देऊ. खरे मामा राहतो ना, त्याच्यावर गुलाल टाकून देऊ गुलाल. आ ते राहणार बी नाही ते तसं.
हम्म, चालत्या ते राहिलं का अजून?
त्याच्यावर नाही टाकणार का? नाही. राहू दे राहू दे, पडता हे भांडण नाही झाले.
बरं, त्याचे पोट केवढाले.
हे चिंतू भांडण झाला कांदा.
पैसे मामा.
हा हो
तर आपला बैल तयार झालेला.
म्हातारे काय ऐकत नाही भाऊ.
खतरनाक ढवळे बैल असते तर.
ये बैल.
आहा,
मग का अंगार सजवले असते आपण द्यायला.
खिल्लार होत्या झाली. चाला रे, टाइम झाला, चार वाजत आले.
आमच्या गांधी लागायला पाहिजे ना.
हरा.
हा, आणलं पाहिजे का? हा. त्याच्या पुढे जातो. जरा भरत नाही गाडी.
तर आता आजोबाई मंदिरात आलोय, दर्शन झाले.
हे काला मारायला बायको घेऊन चालले इकडे घरी जाऊन गाडी. नाही बायला नाद घाली चार ठिकाणी वाकरे नाही.
होय होय होय, पाहिला.
ए अक्षय चालती ना उडून तू.
दुबई की जय, दुबई की जय.
मानाचे बैल आले पुढे. हे काय मांगाचे बैल?
हे गोल्याला घे, गोल्याला घे. हा हा,
गोल्याला कसलं वरती एखादे
गोल्या अरे घसरला का डायरेक्ट? गोल्या अरे घसरला. हा, मला भेटू दे फक्त त्याला.
निघले का?
ए मागचा खिल्लारी खिल्लारचा काढतो खिल्लारचा.
ते बी थंड आहे म्हणून थांबले ते.
अरे हे बारीक चमट आहे.
क्या बोलती पब्लिक? बारीक किल्लार चांगला आहे.
हा व्हिडिओ बाजू झाली आहे. हा आता येईल ते खिल्लार आता येईल. अरे अण्णा त्याला
ते एक खिल्लारी किल्लारवर चढून गेलत.
कधी त्या तिकडे ना ते का ते त्याच्याकडे काय करतो घे भैया आला ते नाही येत आता. त्या आता कुद्या मार्ग आला पाहिजे ना.
चलो निकलो.
गजी बोल गए गजी बोल गए. अरे हा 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 आला आला हा गजू आला गजू आला.
ए, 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 कोण इकडे राव इकडे? ए वर अरे वर तिकडे, इकडे वर तू
तू जास्त माहित नाही.
वर इकडे.
व्हिडिओची बाय बोली करून टाकली. हा ते व्हिडिओ चांगला काढला झालं ते अर्थ गलत केला त्यानं.
दोन काढू रे.
आला तर तुझ्या चाल युट्यूबला पाहिजे आता. ए, चाल रे धर रे.
चल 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 चाल चाल
ए, घे बाई, चल चल.
यो चल हर. हा थंड बा आमचं बैल. हा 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 हर.
हायच. हा, कोणाकडं आता जायचं? तिकडं पायावर पाड्यावर चौकून जाईल पुन्हा. थांबा रा, थांबा रा, थांबा रा.
भाऊच्या पाय गरम म्हणजे जायचं किती बैलांवर जाणून घेतलं भाऊला.
हा, मी येतो म्हणते संग.
डबल घ्या रे, डबल घ्या रे, डबल लाईन लाव रे.